तर नमस्कार मित्रांनो, चुलीवरच्या भाकऱ्या बघू शकता, एकदम क्वालिटीच्या भाकऱ्या मम्मीने आमच्या बनवल्यात आज.
तेवढंच बरं करा येतोस र.
अगं.
गपाय.
आता बोलायच्या अगोदर का मग चिडती का?
चिडती माझी?
हा मग.
येतोस तेवढं काही करतोस इथं, टाक बरं दोन चार भाकरी.
हा.
हा?
तसं म्हण ना मग.
मग?
हे झाला म्हणजे काय म्हणतात, हे खरा प्रश्न झाला तुझा.
हा.
टाकू शकतो मी असं काय नाही.
मग बस उठ चल आणि कधी मोबाईल.
बरं, मी काय म्हणतो होतो, आज आहे रविवार.
हा.
आज मेसमध्ये काय आहे जेवाय?
मटण आहे.
हाय?
आहे.
बाबा बाबा बाबा. आणि एखादा बाहेरचा माणूस असला तर?
बाहेरचं असं पैसे द्यायचे आणि खाऊन जायचं.
आता एखादा नाही सापडत माझ्यासारखं?
नाही सापादत, कसं सापादन? आमच्या काय धर्मशाळा आहे काय इथं?
आणि गोरगरीब म्हणे एखादा.
कुणी बियाण खाऊन जा. गोरगरीब आम्ही काय लय चालीवर आहेत काय? आम्ही बी करून खाणार आहेत इथं.
अगं, माझ्यासारखा एखादा होतकरू विद्यार्थी.
तुम्हाला काय बोका आले काय?
तसं नाही, परेशान आहे.
कायची परेशानी?
काय सांगा तुला आता?
कायची म्हणा, कायची रा?
काय सांगा तुला?
काय झालंय तुला?
सांगू शकत नाही.
सांग की मला काय झालंय ती.
व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय करायला पैसे नाहीत.
हा, किती लागते ते भांडवल, किती लागतंय तुला?
तरी बी टोटल भांडवल लागन 10 एक लाख रुपये.
हा, मग काढ इकरी घर. काढतो का?
तुला कसं माझ्या मनातलं कळलं ग?
कसं कळलं म्हणजे?
हा.
हा, तेच म्हणलं काढ इकरी आणि गिराईक बघायला.
बाबा, एक मिनिट. ओ रणके साहेब, आमची मम्मी रेडी झाली, या पोंड ते घेऊन या.
दोघाची बी रडकीच करते मी आज. या तुम्ही दोघं बी इथं.
या या. पैसे ए, तुला कॅश का ऑनलाईन पैसे?
हो, पाहिजेत ना. ये म्हणा तुला इथं काय मला इथं आल्या सांगते मी.
म्हणजे ऑनलाईन पाहिजे कॅश पाहिजे? कॅश आणा कॅश.
हो, ये तुम्हाला नाही उलताना चटके तर मला म्हणा. हो.
त्यांना बोलायला मग.
बोलव ना.
तूच म्हणलीस की इकून टाक.
हो. बोलव.
तूच म्हणलं नाही एक.
हो, इक ना इक.
रणके साहेब, थांबा, होल्ड करा, मी तुम्हाला फोन लावतो. मग काय समजू तुम्ही?
काय नाही समजायचं.
हा.
उठून जायचं.
का म्हणून?
हो, का म्हण म्हणजे डोक्याला ताण द्यायचं नाही तर माझ्या आलंच तर.
अरे.
हो.
मला काय बाबा.
मला काय बाबा म्हणजे?
सुधारणा आता काय करावं ते सुधारणा नाही.
हो, कळतंय ना.
मला वाटतं मी मोठा व्हावा आणि आईचा सपोर्ट असावा.
मोठा व्हावा, आईचं विकायचं आणि मोठं व्हायचं.
अगं.
आणि आईला भीक मागायला लावायचं.
तसं नाही ग.
हा.
आईचं ऐकायचं आणि आईला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रूम बुक करायची.
हा. खायला न्यायचं रोज.
हे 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 माझं स्वप्न आहे.
हो. हाई पैसे 10-5 रुपये तेवढे उडून घालायचे आणि माईला फुटफाटवर आणायचं.
नाही ग.
नाही ग.
तू आज जी बाजरीची भाकर खातीस ते तुला पिझ्झा, बर्गर अशा गोष्टी खायला.
हा. मला तसलं पिझ्झा बर्गर काही गरज नाही रे. मी पिझ्झा त्यातले पिझ्झाची बर्गराची नाही ही नाही मी.
पिझ्झा बर्गर खाऊ घालायची ताकद.
साधा आणि सिंपल बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, ठेचा.
अगं, मग तेच खायचं.
हो.
पण एकदम शान के साथ.
काही गरज नाही मला. तसलं मला बोलायचं नाही आणि तसला चाबरापणा करायचा नाही इथे येऊन शिना.
फोर व्हीलर गाडीमध्ये बसून मस्तपैकी हिंडत हिंडत बाजरीच्या भाकर खायची.
अजिबात चाबरपणा करायचा नाही इथे येऊन शिना.
हा.
हो, इकरी काढून कुठं काय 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 तर इकरायचंय तुला हा?
मग काय करू मी आता? जाऊ का मग?
काय करू? जा.
हा.
हो, जा.
रणगे साहेब, थांबा, नंतर बघू आता.
हो.
हे आमची आई चिडली.
बघ, तुझा धंदा बघ तू.
आमची आई चिडली, बघू नंतर.
हो, चिडली.
हो. ठेवू का?
हा, लोकांचं इकायचंच बघतोस.
अरे मा जाऊ दे, मला वाटलं तुला थोडं ज्ञान असेल, पण तुला ज्ञान नाही.
हो, ज्ञान आहे, ज्ञान मलाच ज्ञान इक माझं कुठं घाल.
तुला वाटत नाही मोठी हवा तू.
हो, नाही, मला नाही, असंच पाहिजे मला.
मग जाऊ दे मग.
हो, मला असंच पाहिजे. निघ, बघ धंदा बघ.
जाऊ का मग?